एकच आहे की आमची बिल्डिंगला ऑक्युपेशन, पार्ट ऑक्युपेशन 2006मध्ये देण्यात आलेलं आहे. त्याच्यात जे ओपन स्पेस, मोकळी जागा दोन बिल्डिंगच्या मध्ये ठेवली होती, ती मोकळी जागा त्यांनी काढून अर्धवट केली आणि बिल्डिंगची हाईट डबल केली. आणि जे कनेक्शन एक बिल्डिंगचा कन्सेप्ट होता रामानुज आणि मिनलचा, तो सगळा मिटून टाकला आणि त्यांना पार्ट ऑक्युपेशन दिलं. 3 जुलै 2025मध्ये त्याने पार्ट ऑक्युपेशन दिलं. अजून त्या बिल्डिंगला प्लास्टर नाही, पाणी नाही, बिजली नाही, ड्रेनेज नाही, तरीसुद्धा त्यांना पार्ट ऑक्युपेशन देऊन टाकलं. याच्यात लोकल MLA पण ना पण मी सांगितलं त्यांना, त्याच्या लक्षात आणलं की हे सगळं आमच्यावर अन्याय होत आहे, आपण याच्यात लक्ष द्या. पण अजूनही काहीच झालं नाही. पोलीस स्टेशनमध्ये गेलो, पोलीस स्टेशनला सांगितलं की ह्या जाग्यामध्ये आमची कोणतीही गाडी येऊ शकत नाही आणि तिकडे दोन गाड्या उभी आहे, ते बाहेर पडू शकत नाही. पण त्यांनी तरीसुद्धा बिल्डरच्या आणि कोणी विरुद्ध कारवाई केली नाही. आमची जागा मोकळी करून द्यायचे, जे अनधिकृत आणि इलिगल बांधकाम केलेले आहे त्यांनी पाडायचे.
बिल्डरला तुमच्याकडून काय मागणी आहे?
कशाला मागणू? BMCकडून मागतो, कारण BMCमुळे झालेलं आहे सगळं.
बिल्डरचं नाव काय?
Fauzan Khan, seven fold star, seven star, seven fold construction private limited LLP, K east. संबंधित वार्ड ऑफिसराकडे पण गेले आणि त्यांनीच पत्र दिलं होते की तुम्ही जोपर्यंत बाउंड्री फिक्स करत नाही तिघी सोसायटीची, काम नाही करायचे. केलं तर MRTवर तुमच्या MRTP खाली तुमच्यावर कारवाई करण्यात येईल. काहीच केले नाही. रामानुज cooperative housing society. अदालत में सब मामला मौजूद है, सब लंबित है, कोई कार्रवाई जल्दी से हो नहीं पाती है. स्टेटस को का ऑर्डर है, BMC party है, फिर भी वो लोग अप्रूवल दिए जा रहे हैं.
हा नेमक्या एरियातला आहे, कोणती सोसायटी, कुठे?
के ईस्ट, श्रद्धानंद रोड आणि दीक्षित रोडच्या कॉर्नरवर, plot number 185, TPS 2, Vile Parle east, Vile Parle east, Mumbai. माझे पाऊल चालूच आहे. मी मिनिस्टर माधुरी मिसाळ यांना पण पत्र दिलं आहे.
हो सुरेश सर,
यांच्यावर कारवाई करण्याकरिता हा काम थांबला पाहिजे, स्टॉप वर्क झाला पाहिजे आणि नंतर त्याच्यात इन्क्वायरी करून योग्य ती कारवाई केली पाहिजे.